परवाच्या रात्री मला एक अधिकारी भेटला आणि त्यांनी मला सांगितलं की गोपीचंद पळळकर आणि त्याचा भाऊ ब्रह्मानंद पळळकर याच्यावरती हल्ला करण्याचा एक कट रचला जातोय मी परवाच्या दिवशी एवढा विषय विशेष घेतला विशे नव्हता परंतु काल सभागृहामध्ये हे सगळे विषय ऐकल्याच्या नंतर मी या विषयामध्ये सिरियस झालो सोलापूर मध्ये माझ्यावरती दोन हजार एकवीसला एक हल्ला झाला होता माझ्या गाडीवरती दगड टाकला होता आणि त्याच्या छातीवरती शरद पवारांचा टॅटो होता हे तुम्हाला प्रकरण सगळ्याला माहीत आहे आणि हे सगळं प्रकरण रोहित पवारांनी केलं होतं रोहित पवारांनी या सगळ्या प्रकरणात बैठका केल्या होत्या परंतु महाविकास आघाडीचं सरकार असल्या कारणानं त्यांनी त्या प्रकरणाची नीट चौकशी केली नाही आता माझ्यावरती अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय आटपाडीमध्ये काही लोक त्यांना पुढं करून माझ्या समाजाची लोक पुढं करून अशी मला माहिती मिळते आणि मग मला शंका येते या विषयामध्ये कारण तिथं कुणाच्या मध्ये धमक नाही माझ्यावरती अटॅक होईल परंतु रोहित पवार सारखा गुंडगिरी प्रवृत्तीचा माणूस ज्याच्याकडे पश्चिम महाराष्ट्रातले सगळे गुंड त्याच्याकडे आहेत त्याच्या पदरी काम करतायत मुकामधले आरोपी असतील अन्य हद्दपार आरोपी असतील सगळ्यांना आश्रय हा देत असतो आणि त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये सिरियसनेसपणा आहे हा एक सहकार्य आहे हा शरद पवारांचा जवळचा कार्यकर्ता आहे हा ह्या त्या सगळ्या प्रक्रियेतला एक भाग होता हा मला एक दीड वर्षापूर्वी येऊन भेटला की रोहित पवार तुमच्या विरोधामध्ये असं असं षडयंत्र करतोय पण मी काय जाऊ दे देतो विषय त्यांचा असेल आता जो सोलापूर मध्ये हल्ला झाला ते सगळं प्रकरण ह्याला माहित आहे पुण्यश्लोक अहिल्या देवीची जयंती जे आम्ही जेव्हा शरद पवार तिथं कार्यक्रम हातामध्ये घेतला त्या जयंतीमध्ये आम्ही त्याला विरोध केला तिथं ह्या सगळ्या पोरांना रोहित पवारांना सांगितलं तुम्ही तिथं जाऊन दंगा करा सगळ्या भानगडी करा आणि ह्या काय असा तसा नुसता फॅन नाही आहे त्याच्या छातीवरती शरद पवाराचा गोंधन आहे टॅटू आहे म्हणजे हे घाणेरचं काम किती सुरू आहे हे मला वर्षभरापूर्वी भेटले होते पिंपरी चिंचवडला मी कार्यक्रमाला का गेलतो यांची माझ्या अगोदर ओळख पण नव्हती परंतु हे माझ्याकडे आले की तुम्हाला धोका आहे तुमच्या विरोधामध्ये रोहित पवार मोठं षडयंत्र रचतो आहे सुप्रिया सुळे षडयंत्र रचतायत माणूस फोडणारा त्याच्याही छातीवरती टॅटू आहे आणि ह्यांचं प्लान धनगराची माणसं पुढं करा म्हणजे गोपीचंद पडकरला धनगराचा विरोध आहे आज आता जो विषय वाग्याचा हेच प्रकरण अशी षडयंत्र ही लोक रचतायत आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवाभाऊंच्याकडे माझी विनंती आहे की या महादेव देवकातेच्या बरोबर यांचं स्टेटमेंट घेऊन रोहित पवाराला माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला दोन हजार एकवीसला त्या हल्ल्याचा त्या घटनेचा फेर तपास करून रोहित पवाराला त्या घटनेमध्ये आरोपी केला पाहिजे आज जे माझ्यावरती अटॅक करण्याचा जे मला अधिकाऱ्यांनी सांगितलं ती गोष्ट शंभर टक्के खरी असणार अशी जवळची मुलं ज्यांना तुम्ही पुढं करताय ज्यांना तुम्ही गोपीचंद वरती अटॅक करा त्याच्यावरती व्हिडिओ करा त्याच्यावरती पोस्ट टाका माझ्यावरती जेवढ्या पोस्ट टाकलेत तेवढ्या सगळ्या पोस्ट रोहित पवारांनी करायला सांगितलेत हे अशा पद्धतीने व्हिडिओ करा अशा पद्धतीने आरोप करा आणि जयंतीच्या कार्यक्रमात जाऊन दंगे करा जिथं कुठं धनगर समाजाचा कार्यक्रम आहे तिथं जाऊन तुम्ही दंगे करा ही तुमची वृत्ती देवाभाऊनी हे काल खरं प्रकरण समोर आणलं रेकॉर्ड वरती आणलं तोंड बंद झालं म्हणजे बोलायचं यार काय बोलतोय तुला तोंड आहे बोलायला जो आजोबाचा विषय आहे तोच हा पुढे चालवतोय आणि या विषयामध्ये आम्ही शांत बसणार नाही या विषयाला सातत्यानं आम्ही विरोध करू म्हणून सरकारकडे कर दोन मागण्या आहेत सातारच्या प्रकरणामध्ये या दोघांना सहारोपी करा तिघांना सहारोपी करा त्यांच्यावरती गुन्हा दाखल करा आणि सोलापूरमध्ये माझ्या गाडीवरती जो हल्ला झाला त्या हल्ल्याचा नीटपणे तपास करा याचं स्टेटमेंट घ्या आणि रोहित पवाराला त्या गुन्ह्यामध्ये सहारोपी करा कारण महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यांनी त्यांना पाहिजे तसा तपास त्या प्रकरणाचा केलेला thank you